Bihar मध्ये वोट चोरीचा हाच मुद्दा चालला नाही हे लक्षात आल्यावर आता विरोधकांनी वोट चोरीच्या मुद्द्याऐवजी दुसरा मुद्दा हाती घेतलाय. तो मुद्दा म्हणजे Bihar मध्ये महिलांना देण्यात आलेल्या 10,000 रुपयांचा. महिलांना 10,000 दिले त्यामुळे खरंच पारदर्शक निवडणुका झाल्या का असा सवाल Sharad Pawar आंनी उपस्थित केलाय. त्याला फडणवीसांनी उत्तर दिलंय. फडणवीस म्हणाले, तुम्हाला कुणी अडवलं होतं 10,000 द्यायला? तर महिलांना दिलेल्या 10,000च्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातल्या सून आणि सासऱ्यांमध्येही जुंपली आहे.
व्होट चोरीऐवजी आता 10,000चा मुद्दा. महिलांना नितीश कुमारांनी दिले 10,000. विरोधकांचं नवं शस्त्र, एनडीएची ढाल.
बिहार में कुछ दलों ने तुष्टिकरण वाला MY my formula बनाया था, पर आज की इस जीत ने एक नया सकारात्मक MY my formula दिया है और ये है महिला और यूथ।
Bihar मधल्या एनडीएच्या विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे तो महिलांच्या मतदानाचा. महिलांचं मतदान पुरुषांच्या मतदानापेक्षा 10% जास्त झालं आणि महिलांच्या याच पाठिंब्यावर नितीश कुमार आता 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री होण्याच्या मार्गावर आहेत. बिहार निवडणुकीआधी एनडीएनं महिलांसाठी 8 योजनांची घोषणा केली होती. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची योजना होती महिलांना 10,000 रुपये देण्याची. मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत Bihar मधल्या महिलांना 10,000 रुपये देण्यात आले. पंतप्रधान मोदींनी या योजनेचा शुभारंभ केला. त्यावेळी 75 लाख महिला लाभार्थ्यांच्या खात्यात 10,000 रुपये जमा झाले होते. नंतर 1.5 कोटी महिलांना 10,000 रुपये मिळाले. महिलांमधल्या स्वयंरोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू केल्याचा एनडीएचा दावा आहे. याच 10,000मुळे महिलांनी एनडीएच्या पारड्यात भरभरून मतं टाकली. या निमित्तानं विरोधकांना टीका करण्यासाठी नवा मुद्दा मिळाला. आता विरोधक म्हणतायत महिलांना 10,000 दिल्यानंच एनडीए सत्तेत आली. यावर सत्ताधारी म्हणतायत, तुम्हाला अशी योजना सुरू करण्यापासून कोणी रोखलं होतं का?
पण आता सबंध राज्यात 50% मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना 10-10 हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं होणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका आहे. याचा विचार इलेक्शन कमिशननी केला पाहिजे.
असं आहे, जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे. मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती.
बिहारमधल्या महिलांना दिलेल्या 10,000च्या मुद्द्यावरनं महाराष्ट्रातले सासरे आणि सून यांच्यात जुंपली आहे.
बिहारमध्ये NDAला स्पष्ट बहुमत मिळालं, RJD Congress मागे राहिली. त्याचं महत्त्वाचं योगदान जे आहे ते लाडकी बहीण योजनेचं आहे. लाडकी बहीण योजनेचं सुरुवात हे मध्य प्रदेशाला पहिल्यांदा झाली, नंतर महाराष्ट्रामध्ये आणि आत्ता बिहारमध्ये झालं आहे. 10,000 रुपये जर प्रति महिलेला देत असाल तर ती महिला त्या ठिकाणी मत दुसऱ्याला देईल अशी अपेक्षाच नाही. सरकारी खर्चामधून मतं विकत घेण्याचा हा प्रयोग आहे.
जे मागच्या काळामध्ये शिवराज सिंग चौहान साहेबांच्या माध्यमातनं ते मुख्यमंत्री असताना मध्य प्रदेश च्या राज्यामध्ये अनेक विकास कामं केली, तिथे जनतेचे कामं केली आणि म्हणून तिथे पण भारतीय जनता पार्टीच्या कडे कौल आला जनतेचा. महाराष्ट्रामध्ये पण तीच परिस्थिती झाली आणि बिहारमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने लोकांनी भारतीय जनता पार्टी म्हणजे NDAला कौल दिलेला आहे.
महिलांच्या रोख योजनांपैकी 10 पैकी 9 राज्यांमध्ये सरकार स्थापन केली गेली. नोव्हेंबर 2023 पासून 13 राज्यांमध्ये निवडणुका झाल्या. त्यापैकी 10 राज्यांमध्ये महिलांसाठी रोख योजना लागू करण्यात आल्या होत्या. या 10 पैकी 9 राज्यांमध्ये महिलांसाठीच्या योजना प्रभावी ठरल्या. मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहानांनी लाडली बहना योजना सुरू केली. महिलांना 6 हप्त्यांमध्ये 11,000 रुपये दिले. भाजपचं सरकार स्थापन झालं. झारखंडमध्ये सोरेन सरकारनं मतदानाच्या आधी रात्री चौथा हप्ता महिलांच्या खात्यात जमा केला आणि सोरेन पुन्हा सत्तेत आले. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला होता, मात्र विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली आणि महायुती सत्तेत आली. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी विजय मिळवून दिलाय हे सत्ताधारी सुद्धा मान्य करतात.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 288 जागा निवडून देत असताना 237 आमदार महायुतीचे निवडून आले. 237. अनेकांच्या लाटा आल्या, अनेकांच्या लाटा गेल्या, परंतु इतकं निर्विवादपणे बहुमत कुणालाही मिळालेलं नव्हतं. अरे मान्य करा, आता कुठंतरी डोळे उघडा. लोकही म्हणतील की काय चाललंय यांचं, किती दिवस रडीचा डाव खेळणार आहे. खुल्या मनाने आम्ही जसं लोकसभेला खुल्या मनाने मान्य केलं आणि नंतर पुन्हा तिघांनी ठरवलं की बाबा आता पुन्हा लोकांच्या समोर जायचंय, आमदार तर निवडून आले पाहिजेत, सरकारशिवाय निर्णय घेता येत नाही. आणि त्याच्यातनं आम्ही लाडकी बहीण आली, लाडक्या बहिणीनं आम्हाला सगळ्यांना इथं बसवलं, हे लक्षात ठेवा.
महाराष्ट्रातल्या पराभवानंतर राहुल गांधींनी आणि विरोधकांनी व्होट चोरीचा मुद्दा हाती घेतला. मात्र व्होट चोरीचा मुद्दा नापास झाल्याचं बिहारनं सिद्ध केलं. आता बिहारमध्ये महिलांना 10,000 दिले म्हणून एनडीए जिंकलं हा नवा मुद्दा विरोधकांनी काढलाय. मात्र महिलांसाठीच्या योजनांमुळे आतापर्यंत 9 राज्यांमध्ये त्या त्या पक्षाची सरकार स्थापन झाली हे वास्तव आहे आणि हा मुद्दाही जुना आहे. शेवटी फडणवीस म्हणाले तेच खरं, जो जीता वो सिकंदर. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.